गायत्री मंत्रेण मार्जने विनियोगा। आपो महाश्रेष्ठा ओम देवदेश स्नान ऊर्जे दधातना महेरणाय चक्षुषे यो शिवतरुणतत्सप्तपादीयस्तेन औषधीर्मात्रा तस्मात् कर्माहो क्लेशं क्षयां यं जन्मवृत्तस्य सकलं दुःखं गुरुत्वनाशनाम्। आपो मुनिर्दयागणा आपश्च सत्यजीवना आपश्च भौम्यांतर्गत धान्य जीवितकारका आपश्च प्राण अपान व्यान उदान समानाधिक परमप्रिय पंचप्राणा आपश्च परप्रिय पशुपश्याधिक आपश्च रक्षिता वृक्षवल्ल्याधिक तृणा आपश्च मम प्रिय मातृका आपोर्हं स्वरोहं। ओम हरि ओम तत्सत। आता तो आपल्याला गायत्री मंत्र 10 वेळा जपायचा आहे. तो जपताना यज्ञोपवीत पाणी शिंपलेलं आहे, त्याच्या गुडघ्यावर डावा हात जानव्यासह उताना ठेवून उजवा हात उपरा धरून
टेढी मांडी टाका, टेढी करा, टेढी मांडी करा फक्त. अहो पालकर बघा कसे बसले पालकर. एक पाय तिकडे ठेवा, एक पाय तेढा, बस. हा पाय पुढे घ्या.
आता ह्या मांडीवर यांनी कसं धरलंय, यांनी धरलंय, यांनी धरलंय.
अहो हा पाय फक्त वाकडा तेढा करायचा आहे.
तुमचं का उलट झालं? हा, उपराचा बरोबर आहे ना? हा, ठीक. हा, आता गायत्री मंत्र जपा. गायत्री मंत्र नसेल तर नाममंत्र जपा, किंवा नाहीच कसे काहीच नसेल तर निदान देवाचं तरी 10 वेळा नाव घ्या.